नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मोदींनी तिसऱ्या वेळी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि या शपथविधीच्या कार्यक्रमाला यावर्षी देखील परदेशी पाहुणे आलेले होते. पहिल्या वेळी तुम्हाला आठवत असेल की भारताच्या सभोवतालचे सगळे जे देश होते त्या सगळ्या देशांचे वरिष्ठ नेते, राष्ट्रप्रमुख या शपथविधीसाठी आले होते. यावेळी देखील बांगलादेशच्या शेख हसीना वाजेद जशा आल्या होत्या तसेच मालदीवचे मोइझू सुद्धा आलेले आपण बघितले. मला हा शपथविधीचं वैशिष्ट्य अशासाठी आहे की या वेळेला भाजपला एक हाती स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही, परंतु एनडीए ला मात्र स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आणि हे जे सरकार स्थापन झालेलं आहे आजपर्यंत चौदा आणि एकोणीस मध्ये लोक बोलायचे त्यावेळी देखील एनडीएच सरकार होतं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल सहयोगी पक्षांना मंत्रिपद जरूर दिलेली होती त्याही मंत्रिमंडळामध्ये, पण एकंदरीतच संदर्भाने बोलत असताना लोक नेहमी भाजप सरकार, मोदी सरकार असं म्हणत होते. आता मात्र असा उल्लेख कटाक्षाने टाळण्यात येतोय आणि हे एनडीए सरकार आहे असं त्याचं वर्णन खुद्द मोदी सुद्धा करताना आपण ऐकलेले आहेत. तेव्हा हे एनडीए सरकार जे आहे ते एक हाती एका पक्षाची सत्ता नसल्यामुळे काहीसं कमकुवत आहे अशा पद्धतीचं चित्र हे भारतातली माध्यमं रंगवत आहेत. ते त्यांच्या अर्थातच हिताच्या दृष्टीने आहे, त्यांचं हित कशात आहे आपल्याला माहिती आहे, तेव्हा त्यांचा उद्योग ते करत असतात. बांगलादेशच्या शेख हसीना वाजेद इथे आल्या आणि हे जे कमकुवतपणाचं जे लक्षण म्हणा किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून, तुमच्या इंडिया अलायन्सच्या दृष्टिकोनामधून त्यांना आता पावलं टाकावीशी वाटतात. त्यांनी तुम्हाला आठवत असेल की चार जूनला सर्व पक्षांनी दिल्लीमध्ये हजर राहावं, इथे मीटिंग असेल वगैरे वगैरे बऱ्याच वल्गना केलेल्या होत्या. त्यांना शेवटपर्यंत असं वाटत होतं की कदाचित आपलाच पंतप्रधान होणार आहे वगैरे वगैरे, पण अजून त्याच धुनकीमध्ये काँग्रेस आहे असं दिसतंय. कारण शेख हसीना वाजेद इथे आल्या आणि त्यांची भेट ही काँग्रेसच्या त्यांना अध्यक्षा म्हणायचं किंवा कसंही सर्वे सर्वा म्हणू आपण, श्रीमती सोनिया गांधी त्यांना भेटल्या, राहुल गांधी भेटले आणि प्रियंका गांधी भेटले. ही सगळी जी नौटंकी आहे ना मित्रांनो, ती गेल्या दहा वर्षात झालेली तुम्हाला आठवणार नाही. त्याच्या आधी जेव्हा वाजपेयींचं सरकार होतं तेव्हा पहिलं सरकार आणि दुसरं दोन्ही वेळेला म्हणजे सहाही वर्ष ही नौटंकी सतत चाललेली होती. मला आठवतंय त्यावेळेला बिल क्लिंटन आले की बिल क्लिंटन वाजपेयींना भेटायचे किंवा त्यांचं जे काय सगळा एकंदर ताफा आहे तो सरकारी यांना भेटायचा आणि मग ते तिथून उठून विरोधी पक्षनेत्या म्हणून सोनिया गांधींची पण भेट घेत होत्या. तेव्हा एक प्रकारे ते अटल बिहारी वाजपेयी सरकारना एक टोचून सांगत होते, बघा तुमचं सरकार काय एकसंध नाही आणि तुमचं काय एकमत नाहीये, तेव्हा आम्ही विरोधी पक्षाकडे सुद्धा जातोय की तुमच्याशी नाही पटलं आणि त्यांचं सरकार आलं तर त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला काही ना काहीतरी सांगण्याची गरज आहे. तेव्हा ते तिथे स्वतःहून जात होते. आज तो काळ आठवा, त्यावेळेस तुम्हाला अनेक असे राष्ट्रप्रमुखांची भेट, म्हणजे ते लोक जाऊन सोनियांना त्यांच्या निवासस्थानी भेटताना आठवत असतील तुम्हाला. असं भेटू नये असं नसतं मित्रांनो, कुठल्याही देशामध्ये तुमचेही राष्ट्रप्रमुख गेले आणि ते जर का विविध पक्षांच्या लोकांना भेटले तर काही नवल नसतं. पण दहा वर्षामध्ये जे घडलं नाही, जे वाजपेयींच्या काळात घडत होतं दहा वर्षात घडलं नाही, त्याची सुरुवात आता बांगलादेशच्या शेख हसीना वाजेद ह्यांना भेटून काँग्रेसने केलेली आहे असं आपल्याला दिसतं. आणि ह्या ही जी सगळी गोष्ट आहे त्याची खास नोंद मला दोन गोष्टींसाठी घ्यायची आहे आणि ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. ह्या शेख हसीना वाजेद ज्या आहेत त्या आपल्याला माहिती आहे की मुजीबुर रहमान यांच्या या सुकन्या, ज्यावेळी शेख मुजीबुर रहमान यांच्या हत्येचा प्रयत्न केला गेला आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब नेस्त नाबूद करण्यात आलं, प्रत्येकाला गोळ्या झालून झाडून मारण्यात आलं, त्यावेळेला एकट्या शेख हसीना वाचल्या. कारण त्याचं कारण फार त्या त्यावेळेला देशातच उपस्थित नव्हत्या, त्या माझ्या अंदाजाने त्या ब्रिटनमध्ये गेलेल्या होत्या आणि म्हणून त्या तिथे केवळ उपस्थित नव्हत्या म्हणूनच वाचल्या. शेख हसीना वाजेद यांच्या मनामध्ये त्या संपूर्ण घटनेबद्दल किती कटू स्मृती असतील त्याची कल्पना तुम्ही करू शकता. सत्तेवरती आल्यानंतर ह्या बाईसाहेबांनी ते जे हत्याकांड झालं आणि त्यावेळेला बांगलादेशामध्ये जे अत्याचार करणारी मंडळी होती त्यांचा मागोवा घेतला आणि अनेक गुन्हेगारांना हुडकून काढून त्यांना अंतिम शिक्षा देण्यात आली. त्यातले काही जे गुन्हेगार होते ते भारतात येऊन लपलेले होते, लक्षात घ्या, सुखे नाही राहत होते ते, त्यांना कोणीही हात लावलेला नव्हता. पण मोदी सरकार आणि शेख हसीना वाजेद ह्यांच्यामधलं सामंजस्य हे इतक्या उच्च कोटीचं आहे की मोदी सरकारने देखील त्यांना मदत केली आणि असे गुन्हेगार जे आहेत ते त्यांच्या हाती देण्याला मदत केली. इतकंच नाही तर मला वाटतं जगामध्ये कदाचित एकमेव उदाहरण असेल की भारत आणि बांगलादेश यांनी ह्याच काळामध्ये मोदींच्या कारकिर्दीमध्ये परस्परांमधला जो सीमावाद होता तो केवळ वाटाघाटींमधून सोडवला, काही प्रमाणामध्ये प्रदेशाची देवाणघेवाण केली आणि हा सगळा जो इश्यू होता तो सगळा इश्यू त्यांनी मार्गी लावलेला आपल्याला दिसून आलं. तेव्हा या दोन देशांमधलं जे सामंजस्य आहे ते उत्तम आहे. शेख हसीना वाजेद यांचे मोदींशी संबंध अतिशय चांगले आहेत.
मोदी निवडून आले त्याच्या काही महिने आधी शेख हसीना वाजेद सुद्धा आपल्या देशामध्ये निवडून आल्या मित्रांनो. आणि त्याच्या संदर्भाने एक त्यांनी आठवण सांगितलेली आहे ती अशी की ते म्हणतात की एक गोरा आलेला होता. गोरा म्हणजे कोण हे त्यांनी सांगितलं नाही, पण तुम्ही कल्पना करू शकता, मीही कल्पना करू शकते हा गोरा कोण असेल नेमका तो. तर हा गोरा आला आणि त्यांनी मला एक प्रस्ताव दिलेला होता असं शेख हसीना वाजेद म्हणतात. त्या म्हणतात की या गोऱ्यांनी असं सांगितलं की तुम्ही बांगलादेश मधला एक भूभाग आहे, तो भूभाग म्यानमार मधला एक भूभाग हा मिळून आम्हाला इथे एक ख्रिश्चन राष्ट्र निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सहकार्य करा. तुम्ही सहकार्य केलं तर तुम्ही इथे निवडून याल ह्याची आम्ही हमी देतो. कल्पना करा की एक गोरा जातो बांगलादेशामध्ये आणि त्यांची हिंमत अशी होते की त्या बाईसाहेबांना सांगायची की तुम्हाला निवडून यायचं असेल तर आमच्याशी सहकार्य करा, तुम्ही निवडून याल ह्याची आम्ही हमी देतो, पण त्याच्या बदल्यामध्ये इथे आम्हाला एक ख्रिश्चन राष्ट्र निर्माण करायला मदत करा. हे ख्रिश्चन राष्ट्र म्हणजे काय? हे शेख हसीना वाजेद यांनी ईस्ट तिमूरचा उल्लेख केलेला आहे. ईस्ट तिमूर हे इंडोनेशिया मधल्या एका भूभागामध्ये क्लिंटन साहेबांनी त्यावेळेला प्रस्ताव हे करून त्या राष्ट्राला मान्यता देऊन घेतली आणि त्याचं जे एकंदरीत अस्तित्वात तो त्यांच्या कारकिर्दीच्या थोड्या नंतर आला, परंतु मूळ जी पहल म्हणतो आपण, पहिलं पाऊल जे उचललं ते क्लिंटन साहेबांनी उचललेलं होतं. अशाच पद्धतीचं एक हिंदू, संपूर्ण हिंदू आणि मुस्लिम असा जो प्रदेश आहे त्याच्यामध्ये एक ख्रिश्चन राष्ट्र निर्माण करायचं आहे आणि ते एका गोऱ्याला निर्माण करायचं, लक्षात घ्या. तेव्हा या भूभागाचा वापर त्या गोऱ्याला कसा करायचा असेल हे आपल्याला चांगलं माहिती आहे. शेख हसीनांनी काही त्याची डाळ शिजू दिली नाही, त्या गोऱ्याला त्यांनी असाच पटकावून लावला. शेख हसीना वाजेद जिंकल्या, कुठल्याही सहकार्याशिवाय जिंकल्या. त्यांना त्या गोऱ्याच्या मदतीची गरजच नव्हती मित्रांनो. केवळ त्यांच्या देशामधल्या निवडणुका ह्या फ्री अँड फेअर म्हणतात तशा घेतल्या आणि त्यात हसीना वाजेद जिंकून आल्या. त्या त्यांच्या मनामध्ये या सगळ्याबद्दल किती कटू भाव असतील ह्याचा तुम्ही विचार करा आणि मोदींबद्दल त्यांचे काय भाव असतील ह्याचाही विचार करा. अशा बाईसाहेब ज्या वेळेला मोदींच्या शपथविधीसाठी इथे आल्या होत्या तेव्हा चोंबडेपणा करून त्यांना भेटायला जाण्यामध्ये स्वारस्य काय आहे हा मला प्रश्न पडलेला आहे. त्या शेख हसीना वाजेद यांनी नेमकं काय करावं काय करावं अशी ह्या काँग्रेस नेत्यांची अपेक्षा आहे. त्यांच्या कानामध्ये काय भरवण्यात आलेलं आहे ते किती त्यांनी भरवलं तरी देखील शेख हसीना वाजेद अतिशय ठाम व्यक्तिमत्व आहे, कणखर नेतृत्व आहे मित्रांनो. त्यांनी क्लिंटनना सुद्धा त्यावेळेला दाद दिलेली नव्हती. क्लिंटननी सुद्धा त्यांचा हात असाच पिरगळून पिरगळून बघितलेला होता. आणि वाजपेयी सरकार होतं तेव्हा हातावरती हात घेऊन वाट बघत होते, शेख हसीना वाजेद झुकतात का, काँग्रेसचा प्रस्ताव स्वीकारतात का? कारण तसं झालं असतं तर भारताच्या परसदारामध्ये खूप मोठा प्रश्न निर्माण झाला असता. सुदैवाने तेव्हा देखील शेख हसीना वाजेद होत्या, ज्या काँग्रेस अमेरिकेपुढे झुकल्या नाहीत. आजही त्या कुठल्या गोऱ्याच्या समोर झुकलेल्या आपल्याला दिसल्या नाहीत. अशा शेख हसीना वाजेदांचे कान भरवण्याचं मार्ग जे काही काम या लोकांनी केलेलं आहे त्यांचं त्यांनाच लखलावं. पण ही गोष्ट इथे थांबणार नाहीये मित्रांनो. अशा प्रकारे ज्या वेळेला आताच्या या कारकिर्दीमध्ये या पाच वर्षामध्ये मोदींना भेटण्यासाठी जे कोणी महत्वाचे राष्ट्रप्रमुख येतील त्यांच्याकडे असा चोंबडेपणा केला जाणार आहे याची खात्री बाळगा, याची खात्री बाळगा. म्हणजेच मोदींची अमुक जर का भूमिका असेल ह्याच्यावरती तर काँग्रेस सरकार आलं तर आम्ही असं करू असं आश्वासन द्यायचं, असं आश्वासन द्यायचं म्हणजे काय, तर ते जे कोण आलेले पाहुणे आहेत ना त्यांनी निर्णय घेऊ नये, कारण मोदींचं सरकार अस्थिर आहे, ते पाच वर्ष पूर्ण करणार नाहीयेत, आम्ही तुम्हाला हमी देतो, पाच वर्षाच्या आधी आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला हे करून दाखवतो. हे काय करून दाखवतात मला कळलेलं नाहीये, कळलेलं नाही आहे. तेव्हा काँग्रेसच्या अंगामध्ये हिंमत असेल तर त्यांनी सांगावं की त्यांनी शेख हसीनांसोबत काय बोलणी केली. ती बोलणी काय मोदी सरकारला कळत नाही तसं नाही, ती बोलणी जरूर कळत असतात मित्रांनो, पण पावलं वाकडी पडतायत आणि ह्याची लक्षणं सध्या अतिशय स्पष्ट होताना दिसतायत. आपल्याला सुद्धा संयम ठेवण्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर मित्र परिचितांना ही लिंक पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच असू द्या. धन्यवाद.